गेल्या 20 तारखेला नोव्हेंबरला आपल्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचं मतदान झालं आणि त्यानंतर 23 नोव्हेंबरला आपला निकाल लागला. आम्हाला या तालुक्याकडून फार मोठी अपेक्षा या ठिकाणी होती आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी तालुक्यातील सर्वसामान्य जनतेनं न भूतो न भविष्यती असा विजय या ठिकाणी 52,000 मताच्या अंदाजे मताने या ठिकाणी लीड देऊन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाविकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्याचा आमदार बनवण्याचं काम सर्वसामान्य जनतेने केलेलं आहे. त्या दिवसापासून तालुक्यातील प्रत्येकाचा आनंद मी पाहिला. आपण त्या ठिकाणी वाजत गाजत मिरवणुका पाहिल्या, चाकण, खेड, आळंदी ग्रामीण भागामध्ये लोकांचा उत्साह पाहिला. या सगळ्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर खरोखर आपण तालुक्यामध्ये निवडणूक कालावधीमध्ये अनेक आश्वासनं या ठिकाणी दिली होती. आश्वासनं म्हणण्यापेक्षा लोकांचीच मागणी होती की या तालुक्यात परिवर्तन झालं पाहिजे. <clears throat> ज्या व्यक्तीला आम्ही गेले 15 वर्ष 3 वेळा संधी दिली, कामं केलेली नाही. छोट्या छोट्या कामापर्यंत हा माणूस लक्ष घालतो, कुणाच्याही सुखदुःखापर्यंत हा माणूस पोचत नाही. फक्त MIDCमध्ये यांचं कुटुंब, यांचे नातेवाईक, यांच्या कंपन्या, ठेकेदारांकडून त्रास देऊन <clears throat> टक्केवारी घेणे, मोठ्या मोठ्या आकड्यांचा विकास सांगणे, <clears throat> प्रत्यक्षात तो विकास तालुक्यात कुठेच दिसत नाही. आणि अशा परिस्थितीतून या ठिकाणी राजकीय कार्यकर्ता म्हणून आम्ही सुद्धा खेड, आळंदी, चाकण तीनच फक्त मुख्य शहरांमध्ये बघा, आजही कचऱ्याचे ढीग तसेच आहेत, आजही ड्रेनेजचं पाणी जाण्याची सोय नाही आहे, शुद्ध पाणी पुरवठा मिळत नाही आहे. या सगळ्या गोष्टी सर्वसामान्य नागरिकाला या ठिकाणी कळल्यामुळं गेल्या अनेक वर्षापासूनचा, म्हणजे मागच्या 3-4 वर्षापासून एकच म्हणणं सर्वसामान्य जनतेचं होतं की परिवर्तन करायचं आणि ते परिवर्तन जनतेनं करून दिलं. आणि त्यामुळं त्या ठिकाणी परिवर्तनाच्या माध्यमातून ज्यावेळेस आमदार म्हणून मी गेल्या रविवारी विधिमंडळाचा सदस्य म्हणून त्या ठिकाणी आपल्या तालुक्याचं नाव खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ आहे. वारकरी संप्रदायाचा पाईक मी आहे. आपली <clears throat> मराठमोळी टोपी, वारकरी संप्रदायाचं उपरणं घालून मी त्या ठिकाणी शपथ घेतली. आणि शपथ घेत असताना मी हुतात्मा शिवराम हरी राजगुरू असतील, आदरणीय बाळासाहेब ठाकरे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, सर्व साधू संतांची पंढरीचं पांडुरंग तुकोबाराया माऊलींचं नाव घेऊन ज्या आपल्या तालुक्यामध्ये आदिवासी समाज मोठा आहे, SC STची संख्या मोठी आहे, या सर्व बांधवांनी आपल्या माझ्या निवडणुकीमध्ये फार मोठं मोलाचं मतदान या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं शेवटी जय महाराष्ट्र, जय भीम, जय आदिवासी अशा पद्धतीनं या ठिकाणी मी माझी शपथ त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला.